हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये, आपल्या आजच्या या सेशनमध्ये. तर आज आपण एक छान मॅजिकल एक्सपिरियन्स शेअरिंग ऐकणार आहोत स्वातीजी यांचं. त्या जेव्हा आपल्या 1-to-1 सेशन्समध्येच म्हणजेच इनर चाइल्ड healing प्रवास करत करत इथपर्यंत जेव्हा आल्या, तेव्हा त्यांच्या आयुष्यात जे मॅजिक घडलं, जे खराखुरा ड्रास्टिक ट्रान्सफॉर्मेशन जो झाला आणि त्यातनं आता ते अपग्रेड करतायत स्वतःला एक as a coach, as a healer म्हणून एस्टॅब्लिश करतायत. तर हा एवढा सगळा जो मॅजिकल ट्रान्सफॉर्मेशन हा जो प्रवास आहे हा आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी मी आत्ता इथे इन्व्हाइट करत आहे स्वातीजी यांना. तर आपण एक 2 मिनिटं द्या, मी त्यांना इन्व्हाइट करते. येस स्वातीजी, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला अनम्यूट केलंय, बोला.
येस. आणि thank you so much. पहिलं म्हणजे तुम्हाला, म्हणजे मी सांगेन परमेश्वराच्या कृपेने, म्हणजे म्हणतात ना की माणसाच्याच रूपात ते येऊन आपल्याला मदत करतात, तशी तुम्ही मला मदत केलेली आहे. मला म्हणजे जसं तुम्हाला भेटली तसं तुम्हाला सांगितलेलं, थोडं हेल्थ इश्यूज होते, तर त्या सिच्युएशनला घेऊन मी ऍक्च्युली तुमच्याकडे पहिली रीच झाली आणि त्यातून तुम्ही मला ऍक्च्युली अलगद अलगद बाहेर काढलेलं आहे. आणि तुमचे पर्सनल सेशन मध्ये मला पहिल्या दोन मध्येच एवढा मिरॅक्युलस रिझल्ट आला की मी ऍक्च्युली नॉर्मल चेकअप करायला गेलेले होते, तर त्या नॉर्मल चेकअप मधून मला डॉक्टरनी समथिंग एक छोटंसं ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. मग ते मला ऍक्च्युली करायचं नव्हतं, थोडं मी घाबरलेलीही होती. पण आपलं hooponoponoचा प्रॅक्टिस आणि तुमच्याशी DSC ला जे कनेक्ट झालेली, त्यांनी मला ऍक्च्युली एवढं बळ दिलं, एवढं बळ दिलं ना की मलाही विश्वास बसला नाही की मी खूप इझिली त्या सगळ्या गोष्टीला फेस करून बाहेर पडली.
फेस केलं.
नाहीतर एक्झॅक्टली जर मी ती पहिलीची स्वाती असते ना, तर पहिलं तर मी रडून घाबरून अर्धी तर तिथेच डिमोटिवेट झाली असते. पण मी तशी काही झाली नाही. मला ऍक्च्युली hooponoponoprayer continuous आपलं तुम्ही सांगेल तसे एक्सरसाइज मी ज्या चालू ठेवल्या मनामध्ये, इवन जेव्हा चेकअप व्हायचं किंवा जेव्हा ऑपरेशनला जरी गेली तरी मी सगळं ते तुम्ही सांगितलेले रिच्युअल्स फॉलो, मनामध्ये एक मंत्र बसला माझा तो, की मग ते करत होते.
<laughs>
आणि त्यांनी एवढं ना की म्हणजे जे डॉक्टरला जसं काही वाटत होतं पण ते तसं काही झालं नाही आणि it's all totally report सगळे नॉर्मल आले.
wow.
म्हणजे मी ऍक्च्युली मोठा एक्सपिरियन्स आहे माझ्या आयुष्यातला की मी सांगेन की मला पुनर्जन्मच मिळाला आपल्या म्हणजे ह्या सेशन्समुळे.
मस्त.
म्हणजे ऍक्च्युली मी खूप इझिली ह्यातून पटकन बाहेर पडलेली आहे. आणि ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा म्हणजे जे माझे स्टिचेस होते ते पण सगळे इझिली पटापट एवढे हील झाले की मी म्हणजे मला 15-20 दिवसात ते टाके सुकले.
मस्त.
सुखले पण. म्हणजे तुम्ही DSC मध्ये सांगायचा, जिथे आपल्याला पेन असेल तिथे हात ठेवून healing करा, हे करा, तुम्ही सांगितलेलं सगळं मी फॉलो केलं आणि ऍक्च्युली टाके पण पटकन सुकले.
वाह! येस. हां.
थोडा पेन होता तो सुद्धा तुम्ही मला 1-1.5 महिन्यामध्ये healing थ्रू पटकन मला रिकव्हरी केलं म्हणजे. आणि आता तर मी एकदम बॅक टू नॉर्मल लाईफ मध्ये आहे.
<chuckles> मस्त, काँग्रॅच्युलेशन्स.
Yes, yes, thank you.
आणि आता हेल्थ विषयी बिलकुल ती काळजी नाहीये किंवा तो ट्रिगर नाहीये की माझ्या हेल्थचं कसं होणार वगैरे.
नाही. नाही, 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 कारण की माझं आता म्हणजे असं 2-2 महिन्यांनी चेकअप वगैरे होतं ना, तर आता रिसेंटलीच माझं चेकअपही झालं, तर डॉक्टर रिपोर्ट सगळे काढले तर सगळे नॉर्मल पण होते आणि त्याची रेंज पण एवढी खाली होती की ते डॉक्टर पण म्हटले की it's good म्हणून, it's good साईन की खूपच चांगले रिपोर्ट्स आहेत तुझे, म्हणजे जे तू करत असशील तर ते तू चालू ठेव, मेडिटेशन अँड ऑल.
हं. हं. हं.
मी त्यांना सांगितलं इन शॉर्ट की मी असं असं थोडं करते, ते बोलले इट्स चांगलं आहे, म्हणजे तू हे चालू ठेव तुझ्यासाठी करून, की तुझा जरा रिझल्ट येतोय करून.
वाह! हं. अरे वाह! किती छान. येतोय.
येस.
हां. मस्त, मस्त. खूप छान. आणि तुम्ही मुलांविषयी सतत काळजीमध्ये असायचा, जसं की आपल्या आधीच्या सेशन्समध्ये तुम्ही म्हणायचा की मुलं आहेत, अभ्यासाविषयी वगैरे. तर ती सगळी काळजी कुठे गेली आता?
हा, ती सुद्धा मला अभ्यासापेक्षा म्हणजे मी तुम्हाला इन्सिडेन्स I guess मी सांगितलेलं की माझा मुलगा लहान असताना हरवलेला, त्यामुळे मला ती भीती होती.
हां. भीती.
अजून सुद्धा म्हणजे मुलं, हा एक्झॅक्टली, मुलं मोठी झालीत पण अजून सुद्धा मी त्यांना सोडायला आणायला जायची.
हं.
पण आता ह्या 6 महिन्यात मी ते पण बंद केलं.
हां.
आता ते एकटे येतात जातात आणि आता मला अजिबात भीती वाटत नाही.
<chuckles>
की म्हणजे असं मला वाटतं की आपण hooponopono करतो ना, पण आपल्या सराउंडिंग पण आपल्या बरोबर प्रोटेक्टेड आहेत, हे मला हे झाले आता.
भीती वाटत नाही. हं. जाणवतं. मस्त.
एक्झॅक्टली.
म्हणजे ती भीती गेली आणि त्या भीती दाखवण्यामुळे काय झालं होतं, मुलंही इरिटेट व्हायला लागली होती, की आई आपल्याला एखाद्या लहान मुलासारखी काय ट्रीटमेंट देते.
एक्झॅक्टली. हा, आता का सोडायला येते करून ते पण मला बोलायचे, आता नको यूज करून.
हं. हं.
<laughs>
<chuckles> तर आता तेही नातं सॉर्ट आउट झालेलं आहे. आणि अजून कुठली नाती तुमची चांगली झाली, हील झाली आणि त्याच्यामधनं चांगला बॉन्ड तयार झाला, त्याविषयी सांगा.
चांगला बॉन्ड म्हणजे मला सगळे रिलेशन्स मध्ये चांगलं म्हणजे मला पॉझिटिव्हिटीच वाटती आहे. कारण की मी आता कोणाकडून म्हणजे जरी अपडाऊन तर सगळीकडेच असतात, कुठे हे नसतंच म्हणा, पण मी माझं थिंकिंग पॉइंट ऑफ व्ह्यू एवढा चेंज झाला ना की आपण समोरच्याच मनाला लागून घ्यायचं नाही, आर्ग्युमेंट्सवर जास्त जायचं नाही.
हं. असतात. हं. हं, हं. हं, हं. हं.
कारण कोणी काय बोललं तरी मी ते असं सोडून देते की तो तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, तो माझा नाही.
माझा नाही.
त्यामुळे मग ती एक्झॅक्टली, तर त्यामुळे मग ते भांडणं व्हायला तो प्रश्नच येत नाही ना.
ग्रेट. येत नाही. हां. म्हणजे तुमचं जे ट्रिगरिंग रिलेशनशिप होते, की तुम्हाला असं वाटायचं की मला नुसतं बघितलं तरी मला त्रास होतो वगैरे, आणि आता ते काहीच राहिलेलं नाही.
असं. येस.
बघू दे, नाही बघू दे, समोर येऊ दे, काही येऊ दे.
नाही, नाही बघू दे, काही नाही वाटत.
<chuckles> म्हणजे
एक्झॅक्टली. मी लोकांचं मनावर घ्यायचं सगळं सोडून दिलेलं आहे आता.
येस. म्हणजे
तुम्हाला जर काय वाटत असेल तर तो तुमचा, माझा नाही.
तुमच्या स्वतःच्या इमोशन्सचा कंट्रोल आलेला आहे?
<laughs> हो.
असं म्हणू शकतो? स्वतःच्या इमोशन्सचा, की आता ते अवलंबून नाही राहणं किंवा स्वतःला जे तुम्ही आधी ब्लेम करत होतात, की असं कसं झालं किंवा असं कसं बोलले, आता मी काय करू?
हो, येस. हा, म्हणजे जो एक आपल्याला क्रिटिसिझम वाटायचा, पछतावा वाटायचा की यार उगाच आपण हे केलं, अरे उगाच आपण असं बोललो, ते सगळं मला खूप रिलीज झालेलं आहे.
आणि जे प्लीज करायला जायचात मग की हां. हं. येस, ग्रेट, मस्त. हा ओव्हरऑल ICH म्हणजे inner child healing, advance hooponopono आणि आता तुम्ही लाईफ कोचिंगमध्ये आहात. हा ओव्हरऑल प्रवासाविषयी तुम्ही 2 वाक्यात काय सांगाल?
म्हणजे मी ऍक्च्युली सगळ्यांना सांगेन की खरंच तुम्ही हा कोर्स करावा. म्हणजे it's like म्हणजे मी सांगेन गोल्ड काय प्लॅटिनियम पेक्षा पण वरचा आहे, त्याला तर शब्दच नाही आपल्याकडे ह्या कोर्ससाठी.
<chuckles>
म्हणजे खरंच it's life changing आहे, मिरॅक्युलस आहे. कारण मी सांगेन डॉक्टरकडून गोळ्या औषधं खाऊन जे आपण स्वतःला बरं करण्यापेक्षा जर कोण खरंच ऍक्च्युली व्यवस्थित आहे, ज्याला अजून मेडिसिन चालू नाहीयेत, तर त्यांनी हा कोर्समध्ये तर नक्की येऊन स्वतःला सेफ सेक्युरिटी म्हणजे प्रोटेक्टेड ठेवायला खूप युजफुल आहे.
हं.
आणि जरी कोण गोळ्या खात असतील ना तरी मी सांगेन हा कोर्स करा. ज्या गोळ्या खाताय ना त्याचा साईड इफेक्ट पण होणार नाही तुम्हाला.
<laughs> येस, नक्की. तुम्हाला जे डॉक्टरांनी घाबरवलं होतं, की आता ही जी गोळी आहे ह्याचा असा-असा साइड इफेक्ट आहे, तो आता जाणवतोय? मुळीच नाही.
एक्झॅक्टली.
<chuckles>
नाही नाही नाही, खरंच नाही.
की जे डॉक्टरांनी सांगितलं होतं की
म्हणजे मला म्हणजे म्हणतात ना आपल्याला परमेश्वर योग्य वेळी योग्य देतात, तसं मला योग्य वेळी हा क्लास तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
<chuckles>
आणि ते म्हणतात ना माणसाच्या रूपातच परमेश्वर येऊन मदत करतात, तशी तुमची मला खूप मदत झालेली आहे खरंच.
मस्त.
Thank you so much.
Thank you. Thank you so much for sharing. आणि हा टू वे रोडमॅप आहे, जे कोणी बघत आहेत त्यांच्यासाठी सांगते. जसं मी त्यांना गाईड केलं तसं त्यांनी केलंही आणि त्यामुळे त्यांचा मॅजिकल रिझल्ट आहे. खूपशा डॉक्टरी सल्ल्यांमुळेही माणूस आधीच खचतो किंवा आधीच आजारपण आल्यासारखं होतं त्याला. तर त्या सगळ्या ट्रॉमामधनं त्या बाहेर आल्या, फेस केलं आणि रिलीजही केलं. इतक्या सहज झालं आणि ह्या विदिन 3 to 4 मंथ्समध्ये ह्या सगळ्या मॅजिक झालेल्या आहे. आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला अपग्रेडही करत आहे. तर एनर्जी तुमच्यासाठी काम करते, पण जेव्हा तुम्ही हील होता, जेव्हा तुम्ही अपग्रेड होता, जेव्हा तुम्ही चॅनल त्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्या चॅनल करायला पाहिजेत. तर आता त्या व्हायब्रेशन त्या चॅनल करत आहेत आणि आता त्या लाईफ कोचिंग सर्टिफिकेशन प्रोग्राममध्ये as a life coach, as a healer स्वतःला एस्टॅब्लिश करतात. तर त्याविषयी काय काय तुम्हाला वाटतंय तेही सांगा, सगळ्यांबरोबर शेअर करा की कसं वाटतंय लाईफ कोचिंगचा प्रवास.
येस, मला म्हणजे मी तुमच्याकडे बघूनच ऍक्च्युली पहिले म्हणजे मोटिवेट झाले. मला ते खूप आवडलं की आपल्या मराठीमध्ये मी युट्यूबवर बघितलं आणि खरंच नाहीये. आणि ते तुम्हाला बघून मला एवढं म्हणजे आवडलं ना की मला तुमच्याकडे बघून असं वाटतं की मी पण अशी कधी होणार.
<chuckles>
त्यामुळे ऍक्च्युली मला हे लाईफ कोच यायला जास्त मोटिवेशन मला तुमच्याकडून मिळालेलं आहे की मला पण तुमच्यासारखं बनायचंय आणि तुमच्यासारखं लोकांपर्यंत पोहोचायचंय, हील होय म्हणजे लोकांना एक्झॅक्टली हील झालं पाहिजे.
पोचायचं.
आणि मग आपण जेव्हा स्वतः फेस करतो ना, तसं त्याच्यावरून वाटतं की असं कोणी फेस करू नये, म्हणजे ज्याचा कोणाचं थोडक्यात असेल तर पटकन त्यांनी बाहेर निघावं ह्या सगळ्यातून.
ते बाहेर निघा. येस. तर हे लॉजिकली होतात. सुरुवातीला तुम्हाला लॉजिकली असं वाटायचं की अरे हे कसं होईल, काय होईल वगैरे, तर ते लॉजिकल माइंडलाही तुमचा आन्सर मिळाला या सगळ्या प्रवासात.
Yes, yes, yes.
तर जे लॉजिकल लोक आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
लॉजिकल सगळं मी बाजूला सोडून दिलं, फक्त सरेंडर करून ट्रस्ट, बस. बाकी ट्रस्ट असेल तर सगळं तुम्हाला मग सांगते काय, ट्रस्ट असल्यामुळे तर डे वनच्याच सेशन मध्ये माझ्यावर मॅजिक झालं ना. डे वनच्याच आपले 15 सेशन्स होते, पण त्यातून डे वनच्याच सेशनला मला मॅजिक मिळालं.
येस. येस.
म्हणजे मला अजून लॉंग पण थांबा लागलं नाही.
आणि <laughs> जास्त पूर्ण सेशनची वाट पण बघावी लागली नाही.
एक्झॅक्टली. नाही, फर्स्ट सेशन तुम्हाला भेटले मी असेल आणि त्याच रात्री it's like a magic for me.
yes. आता जे सांगतात की मला बरं नाहीये किंवा मला वेळ नाहीये, मी अटेंड करू शकत नाही डेली हिलिंगला किंवा काय, असे जे सांगतात त्यांना तुम्ही काय सांगाल? कारण की तुम्ही स्वतः हॉस्पिटलमधनं अटेंड केलेलं आहे आपलं DHC, right? तुमचं जेव्हा तुमचं ऑपरेशन होतं आणि हॅट्स ऑफ टू you की तुम्ही हॉस्पिटलमध्ये सुद्धा अटेंड करत होतात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही की ह्या सगळ्या पळवाटा आहेत की मला वेळ नाही आणि हे नाही?
हो, एक्झॅक्टली. कारण आता सुद्धा तुम्ही मला बघत असाल DHC ला की मी किती वेळा किचन मध्येच असते, कारण आपलं टायमिंग कधी कधी असं होतं की मला नेमकं जेवण वाढवायची वेळ असते, नाही बसू शकत. पण मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे ऑन करून हेडफोन घालून ठेवते, त्यातून सुद्धा आपल्याला एनर्जी मिळते. म्हणजे जी एनर्जी मला मिळायची आहे ती मला मिळेल. आणि परत नेक्स्ट डे ला मॉर्निंगला जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा मग रात्रीचं अपलोडेड असतं ते मग प्रॅक्टिस करायची, असं करते मी.
जमत आहे, सहज जमू शकणार आहे.
एक्झॅक्टली, एकदम इझिली.
<laughs>
काम करत करत मी किती गोष्टी अशा आहेत की काम करत करत हेडफोन लावून ऐकायचं, ऐकून घ्यायचं, आणि त्यांनी सुद्धा खूप आपल्याला म्हणजे आपलं मूड शिफ्ट होतो ना.
येस.
निगेटिव्ह थॉट्स येण्यापेक्षा हे ऐकत राहण्याने आपलं मूड शिफ्टिंग होतं ना, म्हणजे काहीतरी आपलं चांगलं डोक्यामध्ये पडतं ना.
पडतं. Yes, great. तर जे जे लोक कारण सांगतात ना की अरे त्यावेळेस नेमका मला वेळ नाही किंवा हे किती वेळ असेल, किती तास असेल, ज्याला पुढे जायचं आहे ना त्याच्यासाठी वेळ काळ कशाचंही बंधन राहत नाही. तो कुठूनही सोल्युशन काढून वेळ शोधतो आणि स्वतःला हील करतो, स्वतःला अपग्रेड करतो. तर हे सगळं स्वातीजींनी स्वतः केलेलं आहे, स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे ते आपल्याला एवढं ठामपणे सांगतायत. Thank you so much स्वातीजी, तुम्ही आमच्यासोबत हा सगळा experience
Thank you ma'am, thank you so much.
Share केलात त्यासाठी आणि thank you, most welcome. तुमचा लाईफ कोचिंगचा प्रवासही अतिशय छान, सुफळ, संपूर्ण होणारच आहे. आपलं ते ट्रेनिंग चालू आहे आणि लवकरच आपल्याला दिसतील Swati Desai as a life coach, as a healer. तर त्याच्यासाठीही तुमच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमचीच कृपा, <laughs>
<laughs> Most welcome. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुमचे ब्लेसिंग्स आणि साथ फक्त राहू द्या बस, बाकी आम्ही पोहोचतो.
भेट नक्कीच नक्कीच नक्कीच.
ठीक आहे.
चलो, thank you so much for watching this video. या व्हिडिओला Like, share, subscribe करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन स्वातीजी हे लिहायलाही विसरू नका, कारण की स्वतःला बदलणे हे सगळ्यात मोठं आयुष्यातलं मिरॅकल आहे आणि ते स्वातीजींनी केलंय.
Thank you ma'am.
स्वतःला हील केलंय, हेल्थ वाईज सुद्धा, रिलेशनशिप वाईज सुद्धा आणि मनी फ्रिक्वेन्सी वाईज सुद्धा. सो कॉंग्रॅच्युलेशन स्वातीजी, नक्की कमेंट्समध्ये लिहा.
Thank you.
भेटूया अशाच एका व्हिडिओ सहित healing किंवा एक्सपिरियन्स शेअरिंगच्या. Thank you so much. Bye bye. Thank you.